Because I care, Sanika. More than I should, more than. सानिकाच्या अंगावर शहारे आले. हृदयाचे ठोके तिच्या कानात घुमू लागले. तिच्या डोळ्यांत अनामिक पाणी दाटलं. प्रेम, भीती, काळजी की दोन्हीचं मिश्रण? ती काहीच बोलू शकत नव्हती. त्या क्षणी दोघांत एक दुःख, ओढ आणि शांत प्रेम वाहत गेलं, शब्दांशिवाय. आर्यनच्या केबिनमध्ये उभ्या असलेल्या सानिकाचे हात थरथरत होते. समोर बसलेला आर्यन तुटलेला, थकलेला, अस्वस्थ. तो जणू काल रात्री कुठेतरी स्वतःला हरवून बसला होता. त्याचे लालसर डोळे, पडलेला चेहरा, विस्कटलेले केस हे दृश्य सानिकाला सहनच होत नव्हते. तिच्या हृदयात अनेक वेदना जाणवू लागल्या. हा माणूस इतका स्वतःला का त्रास देत आहे? माझ्यासाठी, फक्त माझ्यासाठी. तिचा श्वास अडकला. ते आठवून तिचं मन जड झालं. ती एक पाऊल पुढे आली आणि अजून काही बोलणार इतक्यात दाराचा हलकासा आवाज झाला. आर्यनचा सेक्रेटरी विनय दार उघडून आत आला. चेहऱ्यावर काळजी, नजरा सतत आर्यनकडे वळत होत्या. "सर, आपकी तबीयत?" "I am fine." Aryan त्याला थांबवत म्हणाला. पण विनयच्या नजरेतील चिंता स्पष्ट दिसत होती. सानिकाला त्या क्षणी कळलं, काल रात्री आर्यन खूप वाईट अवस्थेत घरी गेला होता. कदाचित विनयलाही सगळं माहीत असेल. विनय तिला पाहतो आणि थोडंसं हसून मान हलवतो. मात्र त्याच्या नजरेत एक प्रश्न स्पष्ट दिसत होता. "तुम्हीच यांना सांभाळा मॅडम. सर आज पूर्णपणे तुटलेले आहेत." सानिकाच्या मनाला पुन्हा वेदना झाली. सानिका मनातल्या मनात विचार करू लागली, काल रात्री मी खूप बोलले का? मी इतरांसोबत खूप हसले का? हे सगळं त्याला एवढं का लागतंय? फक्त प्रेमामुळे की त्याच्या आत काही अजून खोल जखमा आहेत? आर्यनचा आवाज तिच्या विचारांना कट करतो. "विनय, मीटिंग कॅन्सल कर. मी आज मीटिंग घेण्याच्या मनस्थितीत नाही." विनय लगेच मान हलवतो. "सर, तुमची औषधे डॉक्टरांनी वेळेवर घ्यायला सांगितली होती. Just leave me alone." Vinay हळूच सानिकाकडे पाहतो, जणू म्हणतोय, कृपया त्याला एकटं सोडू नका. आणि मग तो बाहेर निघून जातो. दार बंद होताच केबिनमध्ये पुन्हा शांतता. सानिका न सहन होणारी ती अवस्था. विनय गेल्यानंतर सानिका हळूच पुढे आली. ती त्याच्या खुर्चीजवळ उभी राहून मंद आवाजात म्हणाली, "सर, तुम्ही स्वतःला एवढा का त्रास देता? तुमचं हे असं स्वतःला दुखावणं मी सहन करू शकत नाही." आर्यनने पापण्या वर करून पाहिलं. त्या डोळ्यांत कालच्या रात्रीचे सर्व दुःख, काळजी आणि अव्यक्त प्रेम साचलं होतं. "सानिका," त्याचा आवाज तुटला, "काल तुम्हाला इतरांसोबत पाहिलं. ते सहन नाही झालं मला. राग आला आणि मी नियंत्रण हरवलं." सानिकाच्या डोळ्यांत नकळत पाणी आलं. ती हळूच त्याच्या खुर्चीसमोर बसली आणि त्याचा हात हातात घेऊन म्हणाली, "सर, तुम्ही जास्त विचार करू नका. मला वाईट नाही वाटलं, पण स्वतःला तोडून टाकणं हे चुकीचं आहे."
आर्यन तिच्याकडे स्तब्धपणे पाहत राहिला. तिच्या मनात त्याच्याबद्दलची ओढ आणखी वाढत होती. रात्री तिने शोधलेलं सत्य, तो म्हणजेच तिचा सौरभ, तोच तिचा ऑनलाईन साथीदार. ही गोष्ट तिचं हृदय वेगळ्याच धडधडीत गुंतवत होतं. ती आता त्याच्यासमोर होती. एकीकडे तिचा खरा आर्यन, तर दुसऱ्या बाजूला तिचा गुप्त सौरभ. त्याची ही अस्थिर अवस्था पाहून तिला जाणवलं, मी त्याच्यासोबत आहे हे त्याला कळू द्यायला हवं. ती हलक्या आवाजात म्हणाली, "सर, तुम्ही एकटे नाही आहात." आर्यनचे डोळे त्या क्षणी थरथरले. जणू एका शब्दाची, एका माणसाची, एका स्पर्शाची त्याला फार गरज होती. त्याच्या तुटलेल्या मनाला सानिकाचा स्पर्श आणि पहिली निःशब्द मिठी. केबिनमध्ये शांतता पसरली होती. आर्यनच्या डोळ्यांत अजूनही थकवा, रात्रभराच्या तळमळीचे भरकटलेले भाव आणि सानिकाच्या मनात काळजीची एक खोल लाट उसळली. तो शांत बसला होता, पण त्याच्या शांततेतील वेदना घायाळ करत होती. सानिका त्याच्यासमोर उभी होती. क्षणभर ती त्याच्याकडे पाहतच राहिली. तिला त्याच्या त्रासाची जाणीव शब्दांशिवाय होत होती. हळूच ती त्याच्याकडे पुढे सरकली. सानिकाचा हळवा स्पर्श. तिने हात पुढे केला, अगदी अलगद, आणि त्याच्या केसांतून, त्याच्या डोक्यावरून हलकेच हात फिरवला. पहिल्यांदा इतक्या कोमलतेने, इतक्या काळजीने. जणू तो तुटू नये म्हणून प्रत्येक स्पर्शात सावरणं, सांत्वन होतं. आर्यनने डोळे मिटले. त्याला खूप थकल्यासारखं वाटत होतं. सानिका त्याच्या केसांतून हळुवार हात फिरवत राहिली. तिच्या बोटांच्या कोमल स्पर्शाने जणू त्याच्या आतलं सगळं वादळ शांत होऊ लागलं. त्याच्या मनात काहीतरी आलं. आर्यन उभा राहिला. क्षणभर ती दचकल्यासारखी झाली, पण पुढच्या क्षणात तो तिला आपल्या बाहुपाशात ओढून घेतो. काही न बोलता, काही न विचारता. तिचे डोळे मोठे झाले, पण ती काहीच बोलली नाही. माणूस तुटला की त्याला शब्द नको असतात, फक्त आधार हवा असतो, ही जाणीव तिला झाली. त्याचा चेहरा तिच्या खांद्यावर टेकला होता. श्वास गरम, अस्वस्थ, पण त्या मिठीत काहीतरी शोधत होता. "सानिका." त्याचा आवाज तुटलेला, कंप पावलेला. "फक्त थोडा वेळ. मला या मिठीची गरज आहे." सानिकाच्या छातीत वेदना आणि एक अनामिक ओढ. हे पहिल्यांदाच होत होतं. त्याने कोणाकडे असा आधार मागितला नव्हता. आज ती त्याच्या त्या आधाराची जागा झाली होती. तिने एका हाताने त्याच्या पाठीवरून स्पर्श केला आणि दुसरा हात पुन्हा त्याच्या केसांत फिरवू लागली. हळू, कोमल, जणू त्याच्या धडधडणाऱ्या मनाला लोरी देत होती. आर्यनची पकड घट्ट होत होती. तो कदाचित खूप थकला होता, खूप हताश होता आणि त्याच्या आतल्या प्रेमाला अजूनही आकार नव्हता. सानिका काही बोलली नाही. फक्त त्याला मिठीत सांभाळत राहिली. त्याच्या स्पर्शात वेदना आणि प्रेम, पण दोन्ही तिच्या मनाला कळत होतं.
हळूहळू त्याचे श्वास शांत झाले. हृदय धडधडणं मंद झालं. आतलं वादळ थांबलं. त्याने अलगद तिला सोडलं. मागे एक पाऊल घेतलं. तिच्याकडे न पाहताच तो पुटपुटला, I am sorry, Sanika." त्याच्या आवाजात अपराधी भावना होती. सानिका मात्र त्याच्या त्या दोषी नजरेत पाहत तिच्या मृदू आवाजात म्हणाली, "It's okay sir. आपण वाईट वाटून घेऊ नका." ती हळूच स्मित करते. "कधी कधी आपण तुटलो तर कोणीतरी आधार द्यायला हवं. आज मी तुमच्यासाठी तेच केलं, बस." आर्यन तिच्याकडे पाहतो. त्याच्या डोळ्यांत कृतज्ञता, शांतता आणि एक गहिरं, न बोललेलं प्रेम. तो काही बोलू शकत नाही. त्या मिठीने दोघांचं हृदय हलकं झालं होतं आणि एक नवीन धागा त्यांच्या नात्यात जोडला गेला होता. आर्यनची अवस्था अजूनही पूर्णपणे ठीक नव्हती. मिठीनंतर मिळालेली शांतता क्षणिक होती, पण शरीराचा थकवा, डोक्यातील जडपणा, डोळ्यांतील लालसर झाक हे सगळं सानिकाच्या नजरेतून सुटत नव्हतं. तो पुन्हा खुर्चीत बसला होता, पण मान टेकलेली, डोळे अर्धवट मिटलेले. सानिका क्षणभर थांबली. तिने एक निर्णय घेतला, मनाशी ठाम. "सर, आज आपण ऑफिसमध्ये राहू शकत नाही." तिचा आवाज शांत पण ठाम होता. आर्यनने डोळे उघडले. "मी ठीक आहे, सानिका. फक्त थोडा थकवा." "नाही सर." तिने त्याचं वाक्य अर्ध्यावर थांबवलं. "तुमची तब्येत ठीक नाही. आज काम नको सर." तो काही बोलणार तेवढ्यात तिने इंटरकॉम उचलला. "विनय, आजच्या सगळ्या मीटिंग कॅन्सल करा. सर घरी जात आहेत." विनय क्षणभर शांत, मग हलका सुटकेचा श्वास. "Thank you ma'am." आणि कॉल कट. आर्यन तिला पाहतच राहिला. "ड्रायव्हरला बोलावू का?" तो विचारतो. सानिका मान हलवते. "मी आहे ना सर. मी घेऊन जाते." तो काहीतरी बोलणार इतक्यात तिची नजर त्याच्यावर स्थिर होते. ती नजर सांगत होती, आज वाद नाही. तो हसण्याचा प्रयत्न करतो, पण थकवा त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट. गाडीतील शांतता. गाडीत बसल्यावर वातावरण एकदम शांत झालं. आर्यन डोळे मिटून बसला होता. कधी कधी कपाळावर आठी, कधी खोल श्वास. सानिका त्याच्या बाजूला बसली होती. तिचं लक्ष त्याच्याकडेच होतं. ती हळूच विचारते, "डोकं जास्त दुखतंय का?" तो डोळे न उघडता मान हलवतो. ती बॅगेतून पाण्याची बाटली काढते. "थोडं पाणी घ्या." तो बाटली धरतो, पण हात थरथरतो. सानिका नकळत त्याचा हात धरते. फक्त क्षणभर. त्या स्पर्शाने त्याचे डोळे उघडतात. तो तिच्याकडे पाहतो, काही न बोलता.
आर्यनचं घर मोठं, शांत आणि थोडंसं उदास. घरात शिरताच सानिकाला जाणवलं, हे घर खूप अलिशान आहे, पण समाधान नाही. ती त्याला सोफ्यावर बसवते. सर, तुम्ही आराम करा. तो मान हलवतो. ती स्वयंपाकघरात जाऊन पाणी गरम करते, औषधं काढते. हे सगळं करताना तिच्या मनात एकच विचार आला, हा माणूस इतका एकटा का आहे? ती त्याच्यासमोर औषधं ठेवते. हे घ्या, डॉक्टरांनी दिलेली. तो तिच्याकडे पाहून हळूच म्हणतो, सानिका, आज जर तू नसती ना, माहीत नाही काय झालं असतं. ती क्षणभर गप्प, मग शांतपणे, सर, मी आहे. आता तुम्ही वरती बेडरूममध्ये जाऊन आराम करा. पण आर्यन नकार देतो. तो तिथे सोफ्यावर आडवा होऊन डोळे मिटतो. औषधाचा परिणाम सुरू होतो. सानिका जवळच्या खुर्चीत बसते. कुठेही जायचं नाही अशा ठाम भावना. आर्यन अर्धवट झोपेत पुटपुटतो, तू आलीस ना? सानिकाचं हृदय थांबतं. ती हलकं म्हणते, हो, आलेय. तो शांत झोपतो. सानिका त्याच्याकडे पाहत राहते. आज पहिल्यांदाच त्याच्या आयुष्यात ती ऑफिसच्या बाहेर होती. आर्यन गाढ झोपेत गेला होता. त्याचा श्वास आता स्थिर होता. चेहऱ्यावरचा ताण थोडासा विरघळला होता. सानिका काही क्षण त्याच्याकडे पाहत राहिली. आज तो बॉस नव्हता, सौरभ नव्हता. तो फक्त एक असहाय्य, प्रेम लपवणारा माणूस होता. ती हळूच उभी राहिली. पावलं इतकी सावध होती की शांततेलाही धक्का लागू नये. डायनिंग टेबलवर ठेवलेली ती डायरी तिच्या नजरेत पुन्हा आली. नको, हे चुकीचं आहे असा विचार मनात आला. पण पुढच्या क्षणी मनाने उत्तर दिले, जर यात फक्त माझ्याबद्दल असेल तर? तिचा हात नकळत पुढे गेला. पहिलं पान आणि थांबलेली धडधड. तिने डायरी उघडली. पहिल्याच पानावर एक साधी पण मनात खोलवर रुतणारी गोष्ट होती. एक स्माइली आणि त्याच्या खाली तिचा फोटो. तो फोटो ऑफिसमध्ये काम करतानाचा, तिच्या नकळत काढलेला, पण त्याने जपून ठेवलेला होता. त्या फोटोखाली लिहिलं होतं, तू सुंदर आहेस. तुझं हसणं मनमोहक आहे. तू माझ्या आयुष्यातला चंद्र आहेस. तुझ्यामुळे माझं जग उजळलं आहे. तुझ्या प्रत्येक गोष्टीत प्रेम जाणवतं. आता तुझ्याविना जगणं कठीण आहे. तू माझा श्वास आहेस. सानिकाचे डोळे पाणावले. दुसरं पान आणि उलगडत जाणारं सत्य. तिचे हात थरथरत दुसरं पान उघडलं आणि तिथे तीच होती. फक्त तीच. ओळीवर ओळ, तारीख, वेळ आणि तिच्याबद्दलचे शब्द. आज ती ऑफिसमध्ये उशिरा आली, पण तिच्या कपाळावर ती छोटी आठी, ती मला अस्वस्थ करून गेली. सानिकाचा श्वास अडखळला. तिने पुढचं पान उलगडलं. ती जेव्हा कॉफीबद्दल बोलते, तेव्हा हात हलकेच हलवते. तिला स्वतःही कळत नाही.
पण मला हे सगळं दिसतं. तिच्या ओठांवर नकळत थरथर. हे सगळं तो कधी पाहत होता? तिचे शब्द, त्याच्या ओळी. ती पुढे वाचत गेली. आज तिने सांगितलं, तिला शांत संगीत आवडतं. म्हणाली, त्यात आईची आठवण येते. मला कळलं ती किती खोल आहे. सानिकाच्या डोळ्यांतून अश्रू ओघळले. हे शब्द, हे वाक्य, हे तर मीच बोलले होते. एक पान, मग दुसरं पान, मग तिसरं. प्रत्येक पानावर तिच्या आठवणी, तिचा बोललेला प्रत्येक शब्द न शब्द, तिच्याच भावना, ज्या तिने कधी कोणाला सांगितल्या नव्हत्या. ती हसते, पण आतून एकटी आहे. हे मला कळतं, कारण मीही तसाच आहे. सानिकाचं मन भरून येतं. डायरी तिच्या हातातून थोडीशी खाली झुकली. ती खुर्चीत बसली. म्हणजे मी जे बोलले, जे हसले, जे लपवलं, सगळं त्याने जपून ठेवलं आहे. तिचं मन भरून आलं. हे प्रेम अचानक नव्हतं, हे आकर्षणही नव्हतं. हे निरीक्षण होतं, समजून घेणं होतं आणि न बोलता जपलेलं प्रेम होतं. शेवटचं वाक्य आणि तिचा निर्णय. डायरीच्या त्या पानाच्या शेवटी एक ओळ होती. मी तिला सांगणार नाही, कारण आजपर्यंत मी ज्याच्यावर प्रेम केलं, त्यांना गमावलं. सानिकाच्या छातीत कळ आली. ती हळूच डायरी बंद करते. तिच्या डोळ्यांतून अश्रू, पण ओठांवर ठामपणा. ती आर्यनकडे पाहते. झोपलेला, असहाय्य, पण मनाने प्रचंड प्रेम करणारा माणूस. मनात एकच विचार, आता तू एकटा नाही आहेस आर्यन. आणि हे प्रेम फक्त तुझं राहणार नाही. ती हळूच डायरी तिथंच ठेवते आणि पुन्हा त्याच्याजवळ येऊन बसते. रात्र अजून बाकी होती, पण सानिकाच्या मनात पहाट झाली होती. डायरी बंद करून सानिका हळूच आर्यनजवळ आली. त्याचा श्वास अजूनही शांत होता. तिने खाली बसत पुन्हा त्याच्या केसांतून अलगद हात फिरवला. तोच स्पर्श, जो थोड्या वेळापूर्वी त्याच्या आतलं वादळ शांत करून गेला होता. ती तिथेच सोफ्याच्या बाजूला बसून राहिली, त्याच्या डोक्यावर हात ठेवलेला. काहीच न बोलता. वेळ कधी पुढे सरकला तिला कळालंच नाही. हळूहळू तिच्या पापण्या जड झाल्या. मन थकलेलं, पण सुरक्षित वाटत होतं. ती त्याच स्थितीत त्याच्या केसांत हात ठेवून तिथेच झोपी गेली. घड्याळात काटा पुढे सरकत राहिला. रात्रीचे जवळजवळ 8 वाजले होते. आर्यनला जाग आली तेव्हा तो थबकला. आर्यनला हलकंसं भान आलं. डोक्यातील जडपणा कमी झाला होता. तो डोळे उघडतो आणि जे दृश्य त्याच्यासमोर होतं, त्याने त्याचा श्वासच थांबला. क्षणभर तर त्याला वाटलं आपण स्वप्नच पाहत आहे. सानिका त्याच्या अगदी जवळ, डोक्यावर तिचा हात ठेवलेला, ती शांत झोपलेली.
तिच्या चेहऱ्यावर विलक्षण शांती होती. जणू सगळी चिंता, सगळं दुःख तिथे विरघळून गेलं होतं. तो हललाच नाही. भय वाटत होतं, हललो तर हा क्षण तुटेल आणि त्याचं स्वप्न भंग पावेल. लक्ष नकळत समोरच्या भिंतीवरच्या घड्याळाकडे गेलं. 8 वाजले होते. तो दचकला. इतका वेळ? मी इतका वेळ झोपलो आणि ती अजूनही तिथेच होती. त्याच्यासाठी, त्याच्याजवळ. तिचा चेहरा आणि त्याचं मन. तो पुन्हा तिच्याकडे पाहतो. ती झोपेतही शांत दिसत होती. कपाळावर आठी नाही, ओठांवर हलकंसं समाधान. आर्यनच्या छातीत काहीतरी हललं, खूप खोलवर. मनात शब्द उमटले, पहिल्यांदाच, इतक्या स्पष्टपणे, "सानिका, तू रोज अशीच माझ्यासमोर हवीस." तो तसाच तिच्याकडे पाहत राहिला. माझा प्रत्येक दिवस तुला पाहून सुरू व्हावा आणि तुला पाहताच संपून जावा. त्याच्या डोळ्यांत भावना दाटून आल्या. ही इच्छा स्वार्थी नव्हती. ती फक्त प्रेमाने भरलेली होती. निःशब्द वचन. तो हळूच तिच्या केसांतून हात फिरवतो, जसं तिनं त्याच्यासाठी केलं होतं. ती किंचित हलते, पण जागी होत नाही. तो मनाशीच एक निःशब्द वचन देतो, आजपर्यंत मी एकटा राहिलो, पण आता नाही. तुला कधीच एकटं वाटू देणार नाही. आर्यन बराच वेळ जागा होता. सोफ्यावर झोपलेल्या सानिकाकडे तो पाहत राहिला. तिच्या केसांत हात फिरवून मिळालेली ती शांतता, तिच्या चेहऱ्यावरचं समाधान. सानिका अवघडून झोपली होती. तो हळूच उठला. कुठलाही आवाज न होऊ देता तिला अलगद उचललं, जणू एखादं नाजूक फूल हातात घेतल्यासारखं. ती इतकी गाढ झोपली होती की त्याच्या कुशीतून गेस्टरूमपर्यंत आलेली. तिला काहीच जाणवलं नाही. तो तिला बेडवर झोपवतो, पांघरूण नीट करतो. क्षणभर तिच्याकडे पाहत थांबतो. मग तिथेच गेस्टरूममध्ये असलेल्या सोफ्यावर झोपतो. सकाळी खिडकीच्या फटीतून प्रकाश खोलीत शिरतो. सानिकाचे डोळे उघडतात. क्षणभर ती गोंधळते. ही माझी खोली नाही. ती इकडेतिकडे पाहते. भिंती, पडदे, बेड सगळंच नवीन. हृदय धडधडू लागतं. ती उठून इकडेतिकडे पाहते. तिची नजर समोर सोफ्यावर झोपलेल्या आर्यनवर पडते. तिचं तोंड उघडंच राहतं. म्हणजे मी रात्रभर इथंच होते? ती आठवण्याचा प्रयत्न करते, पण काहीच आठवत नाही. मी इथे कशी आले? आर्यन सरांनी तर मला इथे आणून झोपवलं नाही? मला एवढी झोप लागली होती, काहीच कळालं नाही. तिची हालचाल जाणवताच आर्यनलाही जाग येते. तो डोळे उघडतो, तिला पाहतो आणि सहज हसत म्हणतो, गुड मॉर्निंग. त्याचं हसू शांत होतं. सानिका अजूनही थोडीशी गोंधळलेली, पण त्याच्याच सुरात म्हणते, गुड मॉर्निंग सर.
क्षणभर दोघेही शांत. आर्यन उठून बसतो. फ्रेश हो. मीही फ्रेश होऊन आपल्या दोघांसाठी चहा बनवतो. त्याचा आवाज अगदी प्रेमळ होता. सानिकाच्या ओठावर हसू येतं. हं, मी पण येते मदत करायला. तो मान हलवतो. चालेल. सानिका बाथरूमकडे जाते. आर्यनही त्याच्या बेडरूममध्ये फ्रेश होण्यासाठी जातो. फ्रेश होऊन दोघेही स्वयंपाकघरात जातात. सानिका म्हणते, तुम्ही सामान काढून द्या, मी बनवते. आर्यन म्हणतो, तू चहा घेणार की कॉफी? तुम्ही जे म्हणाल ते. मग आर्यन तिला दूध, साखर आणि कॉफी काढून देतो. सानिका दोघांसाठी कॉफी बनवते. आर्यन कॉफीचा एक सिप घेतो. त्याला फ्रेश वाटतं. दोघांच्याही मनात एकच भावना, आज सकाळ वेगळी आहे. ऑफिससारखी नाही, बॉस आणि असिस्टंटसारखी नाही. सानिकाच्या मनात विचार येतो, रोजची सकाळ जर एवढी सुंदर असेल तर. धन्यवाद. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की नोटिफिकेशन मिळेल.